Sawantwadi तालुक्यातील तळवडे जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये अनेक आरोप प्रत्यारोप होत आहेत. काही काही गैरसमज हे पसरवले जात आहे. एक गोष्ट सध्या महत्त्वाची चर्चेत आहे की स्थानिक उमेदवार आणि बाहेरचा उमेदवार, ज्यांचं या तळवडे जिल्हा परिषदमध्ये चार गाव येतात. चार गावातील मतदार यादीतच नाव नाही ज्या उमेदवारांचं, त्या उमेदवाराला बाहेरचं बोलायचं की घरचं बोलायचं, हा महत्त्वाचा विषय आहे. त्यामुळे जनतेची जी चर्चा आहे, मतदारांची चर्चा आहे, म्हणजे साधं आणि सोपं गणित आहे. ज्यांचं मतदार यादीत, ह्या चार गावातील मतदार यादीत नाव नाही, त्याला स्थानिक उमेदवार म्हणताच येणार नाही. त्याच्यामुळे इथल्या जनतेचा जो काही चर्चा आहे ती योग्य आहे असं मला वाटतं. दुसरी गोष्ट अशी आहे की आज त्या त्या गोष्टीला बगल देत आम्ही सुशिक्षित उमेदवार, उच्च शिक्षित उमेदवार हा आयात तिकडून बाहेरून आणला. मला आश्चर्य वाटलं की भाजपकडे या ठिकाणी या चार गावामध्ये म्हणजे सुशिक्षित उमेदवार मिळाला नाही का भाजपला? या चार गावामध्ये ज्यांनी अपक्ष उमेदवार म्हणून फॉर्म भरले त्यामध्ये जवळपास तिघेजण म्हणजे जे भाजपचे कार्यकर्ते होते त्यांनी नाराज होत या ठिकाणी अपक्ष उमेदवारी फॉर्म दाखल केला. त्यापैकी तिघेजण ग्रॅज्युएट होते. म्हणजे ते ग्रॅज्युएट अशिक्षित होते का, हा माझा प्रश्न आहे. मग अशा ठिकाणी सुशिक्षित उमेदवार जर तुम्हाला आणायचा होता तर त्यापैकी उमेदवारी का दिली गेली नाही? त्यांना स्थानिक म्हणून का डावललं गेलं? त्यांच्याकडे पैसे नाहीत म्हणून, त्यांच्याकडे आर्थिक सक्षम नाही म्हणून? हे जाहीर करावं त्यांनी की आर्थिक सक्षम नसल्यामुळे किंवा आर्थिक वाटप करू शकत नाही, मताला देऊ शकत नाहीत काही, म्हणून त्यांना उमेदवारी दिली नाही. ते सुशिक्षित हा मुद्दा नाही त्याला, म्हणजे आर्थिकदृष्ट्या सक्षम नसल्यामुळे त्यांना उमेदवारी दिली नाही. उगाच खोट्या आरोप किंवा ह्या गोष्टीला, स्थानिक या मुद्द्याला बगल देत नको त्या गोष्टीला इथे दिशाभूल मतदारांची करू नये. जे सत्य आहे ते जनतेसमोर आहे. जनतेला सगळं माहिती आहे की उमेदवारी का दिली गेली आहे.
आज इथल्या मतदारांना विकत घेण्याचा जो प्रयत्न चालला आहे, इथल्या मतदारांच्या स्वाभिमानाला विकत घेण्याचा जो विषय चालला आहे, इथली जनता, इथले मतदार कधी बळी पडणार नाही याची खात्री माझ्यासारख्या सर्व उमेदवारांना आहे. म्हणून आम्ही उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. याचा चांगला अनुभव आम्हाला आहे. याची नुसती खात्री नाही तर चांगला अनुभव आहे की इथले मतदार कधी यापूर्वीसुद्धा आर्थिक गोष्टीला बळी पडले नाहीत, तर चांगल्या व्यक्तीला, काम करणाऱ्या व्यक्तीला आणि स्थानिक व्यक्तीला मतदान हे नेहमी करत आले. त्यामुळे आम्हाला खात्री आहे विजयाची, म्हणून आम्ही उमेदवारी अर्ज दाखल केला आणि आज लढतोय आणि आम्हीच जिंकू किंवा आमचा विजय हा जनतेच्या आशीर्वादानं होईल याची मला खात्री आहे. ज्या पद्धतीने त्यांची रणनीती आहे, आज या ठिकाणी चांगले काम करणारे कार्यकर्ते असताना, सुशिक्षित इथले कार्यकर्ते असताना, मी सांगितलं ना, ज्या ह्याच्यामध्ये जे नाराज होऊन, भाजपमध्ये नाराज होऊन ज्यांनी फॉर्म भरले त्याच्यामध्ये तिघेजण तर ग्रॅज्युएट होते, बाकी सर्व सुशिक्षित आहेत, कोण अशिक्षित नाही आहेत. मग अशा वेळी तुम्ही त्यांना आता सांगताय की सुशिक्षित उमेदवार म्हणून त्यांना उमेदवारी दिली, मग इथे सुद्धा सुशिक्षित होते ना हो, तुम्हाला उमेदवार मिळत होते, स्थानिक होते, ज्यांनी सरपंच, पंचायत समिती, काही नाही काही ग्रामपंचायत सदस्य अशा निवडणुका लढल्या आणि जिंकलेल्या आहेत, स्थानिक जनतेमध्ये काम केलेलं आहे, असे चांगले कार्यकर्ते असताना सुद्धा तुम्ही बाहेरच्या व्यक्तीला किंवा मतदार यादीत ज्या ह्या चार गावामध्ये नाही नाव अशा व्यक्तीला उमेदवारी देता, म्हणजे 100% आज जे गोष्ट ह्या उमेदवारांकडे काय नव्हतं तर एकच गोष्ट नव्हती ह्या कार्यकर्त्यांकडे, ती म्हणजे आर्थिक बाजू त्यांची सक्षम नव्हती आणि म्हणून आर्थिक बाजू बघत त्यांना उमेदवारी दिली गेली. आणि आज आर्थिक मोठ्या प्रमाणात आमिष इथल्या जनतेला दिली जात आहेत, मतदारांना दिली जात आहेत, मोठमोठे आहेत, पण मतदार यांना बळी पडणार नाही याची पुन्हा एकदा मला खात्री आहे. प्रचार फक्त त्यांचा धन, प्रचार फक्त पैसा, बाकी त्यांचा प्रचाराचा मुद्दाच काही नाही. फक्त त्यांच्या ह्याच्यामधून येत आहे विकास, विकास किंवा आम्ही उच्च शिक्षित, हे प्रचाराचे मुद्दे नाही. प्रचाराचा मुद्दा त्यांचा आज इथे प्रचार फेऱ्या सुद्धा होताना दिसत नाहीत, बॅनर लावलेली दिसत आहेत, म्हणजे उमेदवाराला इथल्या ओळखत नाहीत, म्हणून आज खऱ्या अर्थाने इथे बॅनर लावले गेले. 500 बॅनर लावणं, 500 बॅनर लावावे लागले, कारण ज्या ठिकाणी घरात गेलो की उमेदवार कोण असं जनता विचारते, त्यावेळी मग विषय होतो की आता बॅनर लावा, कारण घरात गेल्यावर समोर मीडिया कुठेतरी शूटिंग कोणतरी करत असतं आणि त्याच्यासमोर आपण उघडे पडू नये म्हणून काळजी घेण्यासाठी म्हणून अगोदर जिथं प्रचाराला जाणार तिथे अगोदर हे बॅनर लावणार, म्हणजे मतदारांनी ओळखावं की उमेदवार नेमका कोण आहे. पण अनेक ठिकाणी त्यांना विचारलं गेलं उमेदवार तुमचा कोण आहे, आणि ह्यामुळे ते उघडे पडत आहेत. आणि 100% या सगळ्या गोष्टीला जनता इथली सुज्ञ आहे, मतदार इथले सुज्ञ आहेत, खूप चांगल्या पद्धतीने जाणतात की आपल्याला नक्की मतदान कोणाला केलं पाहिजे. त्यामुळे आम्हाला खात्री आहे की त्या पद्धतीत जनता ठरवेल हा नक्कीच स्थानिक उमेदवार असणार आणि नक्कीच स्थानिक उमेदवाराला ते काम करायला संधी देतील.
विशाल परब असं वक्तव्य करतात, बाहेरचे म्हणजे पाकिस्तानमधून आलेले तर नाही आहेत ना?
आम्ही दहशतवादी नाही म्हटलं कोणाला, आम्ही दहशतवादी कोणाला म्हटलं नाही पाकिस्तानातून यायला. आम्ही एवढंच म्हटलं, ही निवडणूक आहे, ही निवडणुकीला ज्या मतदारातील संघातील असतो त्याला त्या मतदारसंघातील स्थानिक उमेदवार म्हटलं जातं आणि मतदारसंघात त्याचं नाव नसेल, मतदार यादीत नाव नसेल, तो बाहेरून म्हणजे अन्य मतदारसंघातून आला असेल तर त्यात मतदारसंघातील जनता किंवा मतदार त्याला स्थानिक उमेदवार म्हणणार नाही, बाहेरचाच उमेदवार म्हणणार, आयात उमेदवारच म्हणणार.